फ्रेंड्स, आत्ता आम्ही आलो आहोत कुडाळ. जसं आम्ही मगाशी सांगितलं की आम्ही कुठेतरी जाणार आहोत आणि तुम्हाला एक नवीन जागा दाखवणार आहोत. मी आता इथे त्याच जागेवर उभी आहे. कुडाळपासून 15 किलोमीटरच्या अंतरावर वालावल असे एक गाव आहे आणि त्या वालावल गावात श्री लक्ष्मीनारायण म्हणून असे एक मंदिर उपस्थित आहे. आणि ते म्हणजे जे तुम्ही माझ्या बॅक साईडला बघत असाल ते हे मंदिर आहे. तर फ्रेंड्स, कोकण म्हणजे स्वर्ग. तर फ्रेंड्स, कोकण म्हणजे स्वर्ग आणि हे देवांचे आशीर्वाद आहे आणि खऱ्या अर्थाने हे पृथ्वीवरील कोकणात अवतरले आहेत, ते म्हणजे स्वर्ग. कोकणातलं प्रत्येक मंदिर हे आपापल्या परीने सुंदर आहे. प्रत्येक मंदिराचं आपापलं एक वैशिष्ट्य आहे आणि हे मंदिर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक प्रसिद्ध मंदिर आहे. तर फ्रेंड्स, या मंदिराची रचना हेमाडपंथी शैलीतील आहे आणि हे मंदिर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक प्रसिद्ध मंदिर आहे. आणि इथले एक वैशिष्ट्य म्हणजे इथे येणाऱ्या भाविकांसाठी राहण्याची सुद्धा सोय आहे. AC, non AC असे प्रत्येक प्रकारचे रूम्स अवेलेबल आहे आणि 1200 रुपयापासून सुरुवात आहे रूमसाठी. आणि इथे येणारे भाविक हे जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे दुपारच्या वेळेस इथल्या भाविकांना, इथे येणाऱ्या भाविकांना मंदिरातर्फे प्रसाद असतो.
गदादि पद्मशंखा करी धरुणी देवा, करी धरुणी देवा, भक्तारी विजयाचा करशी संहारा, करशी संहारा, अघनाशुनी दासा ते देशी सद्भावा, देशी सद्भावा, येणे कैवल्याचा अर्पिशी त्या मेवा, अर्पिशी त्या मेवा. जय देव जय देव नारायण देवा, श्री नारायण देवा, नारायण देवा, सुर नर किन्नर तुझी करिता सेवा. जय देव जय देव.